साम्राज्य सोलापूरातील दोन्ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत होम मैदानावर वंदे मातरम गौरव महोत्सव आयोजित करण्यात आला आहे या महोत्सवात शहरातील अनेक शाळांमधील जवळपास पाच हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत अशी माहिती संस्थेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य दशरथ वडतिले यांनी पत्रकार परिषदेत दिली ऋषी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या ऐतिहासिक वंदे मातरम या गीतास यंदा दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत त्यानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने कौशल्य विकास उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे सोलापूर सह राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील अशासकीय व खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत एकाच दिवशी सात नोव्हेंबरला सकाळी वाजून मिनिटांनी वंदे सामुदायिक गायन करण्याचा विक्रम करण्यात येणार असल्याचे आणि त्याची गिनीज बुक मध्ये नोंद करण्याचा निर्धार असल्याचे वडतिले यांनी सांगितले या महोत्सवातील कार्यक्रमात होम मैदानावर सामाजिक पथनाट्य सादर करण्यात येणार असून तरुण भारतचे माजी संपादक व अरविंद जोशी हे मुख्य वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत या महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांची समिती गठीत करण्यात आली असून या समितीत समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश आहे या राष्ट्रीय कार्यक्रमात सर्व देशभक्त वक्ती विद्यार्थी आणि विविध संस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे या पत्रकार परिषदेत संस्थेचे उपप्राचार्य एस एस झणझणे कार्यालय अधीक्षक बालाजी माळी प्रदीप धराडे विशाल भांगे वरिष्ठ गट निर्देशक गोलेकर बी एस कोंडगुळी आदी उपस्थित होते नमस्कार मी दशरथ मित्रांनो महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कितू चंदमा त्या शासकीय आयडियाच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी नऊ ते साडेदहा या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास पाच हजार विद्यार्थी शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणार पटनाट्य सादर होणार आहे सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार माझे संपादक अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या का शेवटी बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे शासनाच्या वतीने हा कार्यक्रम घेतलेला आहे जवळपास महाराष्ट्रातील दिल छत्तीस जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी आयडियामध्ये एकाच वेळी वंदे मातोचं गीत वायन करून एक राष्ट्रीय विक्रम करून त्याची गिनी युगामध्ये नोंद कराचा किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार कार्यक्रमाचं नियोजन हो केलेलं आहे तालुका पातळीवर तहसीलदार यांचे आदेश झाले आणि जिल्हा पातळीवर सोलापूर सारख्या ठिकाणी कलेक्टर यांचे आदेश झाले शहरातील मान्यवरांच्या समिती भेटीत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या मार्गदर्शन खाली आमच्या आय सर्व गटनिदेशक शिक्षक सेवक हा मोठ्या संख्येने हे कार्यक्रमा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहे कार्यक्रमाची जे तयारी झालेली आहे आणि सोलापूरच्या हो मैदानावर सात तारखेला राष्ट्रपतीचा सादर आम्ही करणार आहोत आपण सगळेजण त्याची साक्षी व्हावं मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं हो, असं आवाहन मी आय टी आयच्या वतीनं आणि आमचे मंत्री महोदय माननीय मंगत प्रभात लोढा यांच्या वतीनं करीत आहे धन्यवाद